नाशिक शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे नाशिक त्रस्त झाले. यामुळे आता नागरिक रस्त्यावर उतरताना पाहायला मिळत आहे. यातच आज नाशिकच्या मखमलाबाद रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून थेट रास्ता रोको आंदोलन करत खड्ड्यांचं चक्क श्राद्ध घातलंय. हातात पोस्टर घेऊन शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. मखमलाबाद परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी खड्ड्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली असून पडलेल्या रस्त्यांमध्ये खड्ड्यांना माळ घालून आंदोलन केलंय. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे एका शिक्षकांचा मृत्यू झाला. यामुळे या ठिकाणी सिमेंटचा रस्ता तयार करावा अशी मागणी करण्यात येते. मागणी मान्य झाली नाही तर 20 दिवसांनी थेट महापालिकेत जाऊन घंटानाद आंदोलन करू असा इशारा देखील नागरिकांच्या वतीने देण्यात आलाय.
आज खड्ड्यांच्या विरोधात काय आपली भूमिका आहे?
मला या ठिकाणी सर्वात महत्वाची बाब या ठिकाणी हीच सांगायची आहे की नाशिकमध्ये सगळ्यात जर दुरावस्था जर असेल तर प्रभाग क्रमांक 6 या रस्त्यांची आहे. आज आपण जर बघत आहोत तर मखमलाबाद परिसरामध्ये 4 प्रकारच्या किंवा 6-7 प्रकारच्या हायस्कूल आहेत आणि तिथे अनेक विद्यार्थी त्या शाळेमध्ये जातात. अक्षरशः मखमलाबाद मधून जो कोळीवाड्यापासून जाणारा जो रोड आहे त्या रोडमध्ये अक्षरशः इतक्या प्रकारचे खड्डे पडलेले आहे. उद्या जर कुठल्या विद्यार्थ्याचा जर जीवित हानी झाली तर याला जबाबदार मी सांगतो नाशिक महानगरपालिका प्रशासन असेल. त्याच प्रकारे कॉलनी परिसरामध्ये स्वामी विवेकानंद नगर असेल, मातोश्री नगर असेल किंवा रामकृष्ण नगर असेल किंवा आपल्या शांतीनगर पासून RTO कडे जाणारा जो रोड आहे, अक्षरशः बिकट परिस्थिती या रस्त्यांची झालेली आहे. तरी मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनाला या ठिकाणी बजावून सांगतो, तुम्ही जर 20 दिवसाच्या आत हे कामं पूर्ण केले नाही तर घंटानाद आंदोलन आम्ही त्या नाशिक महानगरपालिकेच्या दरवाजावर ठोकू.
वृत्तसंकलन विभाग, AB news Nashik.